खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती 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 वैष्णव भाई रे. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, क्रोध अभिमान गेला पावटणी, क्रोध अभिमान गेला पावटणी, एका एका लागतील पायी रे पायी रे, खेळ मांडियेला.
रामकृष्ण हरी मंडळी, SquareMarathi च्या वारी वाइब्स या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आज खऱ्या अर्थानं पुणेकर दिवाळीचा अनुभव घेत आहेत. संत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदीमधून आणि संत तुकारामांची पालखी देहूवरून पुण्याकडे येण्यासाठी निघालेली आहे आणि संपूर्ण पुणेकर त्या पालखींचं स्वागत करण्यासाठी पुण्यामध्ये सज्ज झालेले आहेत. बरेच वारकरी, बरेच लहान वृद्ध सगळेच पालखीमध्ये किंवा त्या वारकऱ्यांमध्ये त्या वारकऱ्यांसाठी जी काही जमेल ती आपल्या परीने मदत करण्याची, सेवा करण्याची प्रयत्न करत आहेत. जसं की काही पाणी वाटतंय, कुणी जेवणाची सोय केली, कुणी राहण्याची सोय केली, अशी सगळी सोय आज पुणेकर घेणार आहेत आणि जोरदार तयारी चालू आहे. आणि ज्ञानेश्वरांची पालखी आणि संत तुकारामांची पालखी आज पुण्यामध्ये एकत्रित रूपे येऊन पालखींमध्ये जे वारकरी आहेत त्यांची सेवा आज पुणेकरांच्या हस्ते होणार आहे. आणि खूप उत्साहाचं, खूप ऊर्जेचं वातावरण आहे सध्या आता. आणि आपण बघू शकता की इथे बरीच तयारी चालू आहे वारकऱ्यांच्या स्वागतासाठी, माऊलींच्या पालखीच्या स्वागतासाठी. आणि आपण बघू शकतो बरीच छोटी वारकरी किंवा अजून बरीच मोठी वारकरी सगळे एकरूप होऊन आपल्या पांडुरंगाच्या दिशेने आपल्या पंढरपुराकडे निघालेले आहेत.
गोपीचंदन उटी तुळसीच्या माळा, आ गोपीचंदन उटी तुळसीच्या माळा, गोपीचंदन उटी तुळसीच्या माळा, हार मिरविती गळा, हार मिरविती गळा. टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षावा, टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षावा, टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षावा, अनुपम्य सुख सोहळा रे. खेळ मांडियेला वाळवंटी गाई, खेळ मांडियेला.
राष्ट्रीय कला अकादमीचे संस्थापक आणि संचालक आपल्यासोबत आहेत अतुल सोनवणे. तर त्यांना आपण ह्या वर्षीच्या थीम बद्दल आपण विचारूया की नक्की काय थीम आहे आणि नक्की काय मेसेज देण्याचा प्रयत्न केला. सर
अ, नमस्कार. राष्ट्रीय कला अकादमी गेली सत्तावीस वर्ष पुण्यामध्ये रांगोळी शिकवण्याचं काम करते आणि पुण्यातले सगळे जे मोठे उत्सव आहेत, गण गणेशोत्सव आणि पा पालखीचे स्वागत हे रांगोळ्यांच्या पायघडी घालून करत असतो आपण. तर या वर्षीच्या पालखीच्या स्वागतासाठी आम्ही अ, ग्रामीण भागातील महिला ज्या फुगडी खेळतात, म्हणजे पालखी आणि महाराजांच्या स्वागतासाठी जो आनंदात तल्लीन होतात, मग आनंदामध्ये तल्लीन होताना फुगडी खेळणे किंवा इतर जे पारंपरिक जे खेळ खेळतात त्या खेळाचं प्रतिबिंब आपण या रांगोळीमध्ये दाखवलेलं आहे.
वर्ण अभिमान विसरली याती, वर्ण अभिमान विसरली याती, एका एका लोटांगणी जाती, एका एका लोटांगणी जाती. निर्मळ चित्ते झाली नवनीते, हो निर्मळ चित्ते झाली नवनीते, निर्मळ चित्ते झाली नवनीते. पाषाणा पाझर सुटती, पाझर सुटती रे. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई.
तर तुम्ही बघू शकता की संत तुकारामांची पालखी सुद्धा अलका टॉकीज चौकामध्ये दाखल झालेली आहेत आणि संपूर्ण पुणेकर त्यांच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि संपूर्ण ही संध्याकाळ एकदम भक्तिमय आणि सुंदर अशी संध्याकाळ इथे आहे. पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा चोख आहे आणि त्याच्यामध्ये सर्व पुणेकर भक्तिमय वातावरणामध्ये लीन झालेले आहेत. संत तुकारामांची पालखी आपण बघू शकतो आणि संपूर्ण पुणेकर त्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी इथे सज्ज झालेले आहेत, त्यांचं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. अलका टॉकीज चौकामध्ये राष्ट्रीय कला अकादमी यांच्यातर्फे भव्य अशी सुंदर आणि रेखीव अशी रांगोळी काढण्यात आलेली आहे. त्याच्यामधून एक सुंदर मेसेज आणि एक गावाकडच्या दोन स्त्रिया फुगडी हा खेळ खेळताना दिसत आहेत.
होतो जय जयकार गरजत अंबर, होतो जय जयकार गरजत अंबर, होतो जय जयकार गरजत अंबर, मातले वैष्णव वीर रे.
तर आपल्यासोबत आहेत अ, राष्ट्रीय कला अकादमीचे संस्थापक आणि संचालक सुनील सोनटक्के. त्यांनी आज या वर्षी जी थीम घेतली, जो मेसेज देण्याचा प्रयत्न केला, त्यांना आपण दोन शब्द विचारूयात.
नमस्कार. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या वाक्याला साजेस, या ओळींना साजेसाच अ, पुण्यनगरी दुमदुमले आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे राष्ट्रीय कला अकादमी यंदाच्या वर्षीही, हे जवळजवळ पस्तीसावं वर्ष आहे. राष्ट्रीय कला अकादमी दरवर्षी अ, माऊलींच्या पालखीला आणि तुकोबारायांच्या पालखीच्या स्वागताकरता अलगोडाकी चौकात आपण रांगोळी काढत असतो. यावर्षी फुगडी ही थीम आपण ठेवली होती.
दोन्ही पालखी आज पुण्यामध्ये मुक्काम असल्या कारणाने आपण उद्या सुद्धा हा भाग कंटिन्यू करणार आहोत. अजून युवकांना काही प्रश्न विचारणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी.
आ तुका म्हणे सोपी केली पाय वाट, तुका म्हणे सोपी केली पाय वाट, उतरावया भव सागर रे.